माननीय पोलीस आयुक्त ठाणे यांच्या संकल्पनेतून ठाणेकर नागरिकांसाठी व्हॉट्सअॅप चॅटबोट ही इंटरॅक्टिव्ह सुविधा आम्ही तिचं लोकार्पण आज करत आहोत. यामध्ये आपल्याला ऑनलाईन तक्रार देता येईल. आपत्कालीन संपर्क क्रमांक, आपल्याला आपल्या जवळचं पोलीस स्टेशन कोणतं आहे त्याची माहिती प्राप्त होईल. ई चलन पेमेंटबद्दल माहिती होईल. सायबर गुन्हा कसा दाखल करण्याच्या बाबतीत, हरवलेल्या किंवा मिळालेली वस्तू तसेच भाडेकरूंची नोंदणी याबाबतची सुद्धा माहिती आपल्याला इंटरॅक्टिव्ह माध्यमातून प्राप्त होईल. तसेच ट्रॅफिकचे लाईव्ह अपडेटसुद्धा आपल्याला प्राप्त होतील. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. तसेच दक्ष नागरिक म्हणून त्यांच्या ज्या काही त्यांच्यासमोर अडीअडचणी आल्या असतील त्याची माहिती त्वरित या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आपलं दैनंदिन जीवन अधिक सुरळीत आणि सुरक्षित करण्यास आम्हाला मदत होईल. धन्यवाद.
आप देख रहे हैं मुंबईकर इंडिया टीवी न्यूज, सच के साथ हमेशा, खबर नहीं असर वही.